आदर्शमधील आदर्श आमचा देशरक्षण समता आणि बंधुता. कोरोना आपल्या देशावर आलेलं मोठं संकट. या शत्रूचा सामना करण्यासाठी सज्ज व्हा, सावध राहा. सर्व नागरिकांना कळकळीचे आवाहन, घराबाहेर पडू नका. आपण आणि आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवा. आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
अशी आस मनात बाळगत मागील वर्षभरापासून असंख्य भक्त या चैत्र यात्रेची वाट पाहत होते. पण यंदा भक्तांच्या नशिबात आपल्या लाडक्या ज्योतिबारायाचं दर्शन नाहीच आहे मुळी. अठराशे नव्याण्णव साली प्लेगची साथ आली आणि त्या साली श्री ज्योतिबाची यात्रा रद्द करण्यात आली. आता तब्बल एकशे एकवीस वर्षानंतर ही परंपरा खंडित झाली आहे. कोरोना नावाच्या महामारी चैत्र पौर्णिमेला होणाऱ्या यात्रेसाठी या ठिकाणी येत असतात. वाडी रत्नागिरीचा डोंगर भाविकांच्या गर्दीत यावेळी अगदी हरवून जातो. हलगी, भुंक, पिपाणीच्या स्वरांनी सगळा आसमंत निनादून जातो. तिथं आज मात्र शांतता होती. ना चांग भलचा गजर, ना गुलाल खोबऱ्याची उधळण, ना भक्तांची उपस्थिती. यामुळे पुजारी वर्गही भावनिक झालाय. लाखो भाविकांनी फुलून जाणार हा डोंगर निर्मनुष्य झालाय. देवा केदारनाथा, तुझ्या यात्रेचा मुख्य दिवस असून सुद्धा तुझं दर्शन कोणीही घेऊ नाही शकणार.
देवा, असा दिवस परत आमच्या आयुष्यात आणू नकोस, मनोमनी हीच प्रार्थना आता भाविक करतायत.